आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण सहाय्यक अधिकारीपदी करण्यात आली निवड. इन्व्होटेड I T infrastructures Pune यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ M P C B Sangli Khanapur Atpadi Kavathe Mahakal सर्वेक्षण सहाय्यक अधिकारीपदी आमचे सहकारी परममित्र बंधुतुल्य असणारे देवनगर गावचे सुपुत्र श्री किरण अशोक भगत यांची निवड करण्यात आली. या निवडीचे खानापूर तालुक्यात आनंदाचे वातावरण. यावेळी सांगली जिल्हा सर्वेक्षण मुख्य अधिकारी श्री सुजित खोत, सहाय्यक श्री अधिकारी भावना खोत, सर्वेक्षण वरिष्ठ अधिकारी श्री इलाईस खान पठाण यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड झाल्यामुळे खानापूर तालुक्यात आनंदाचे व किरण भगत यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्याच हितचिंतकांकडून होत आहे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.